नमस्कार, मी राजेंद्र तिडके. युवा दर्पण लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आणि आता बातमी पाहूयात बीड शहरातील सामाजिक कार्यकर्ते सातिराम ढोले पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या भव्य दिव्य अशा रक्तदान शिबिराचे व अन्नदान कार्यक्रमाची. आपल्या सामाजिक कार्यातून बीड शहरासह जिल्हाभरात आपली आगळी वेगळी अशी ओळख निर्माण करणारे, जिथे कमी तिथे आम्ही या सामाजिक भावनेतून नेहमीच प्रत्येकाच्या मदतीला धावून जाणारे शिवसंग्रामचे नेते तथा बीड शहरातील बार्शीनाका परिसरातील सुप्रसिद्ध एम एस कन्स्ट्रक्शनचे संचालक सातिराम अण्णा ढोले पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त बीड शहरातील बाजीराव जगताप कॉम्प्लेक्स येथे भव्य दिव्य असे रक्तदान शिबिर व अन्नदान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शिवसंग्रामच्या राष्ट्रीय अध्यक्षा डॉक्टर ज्योतिताई मेटे यांच्या हस्ते भव्य रक्तदान शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी डॉक्टर ज्योतिताई मेटे यांनी सातिराम अण्णा ढोले पाटील यांच्या सामाजिक कार्याचे कौतुक करत त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी स्वप्नील भैया गलधर, परमेश्वर सातपुते, नारायणदादा काशीद, अनिल घुमरे, सुहास पाटील, मुकुंद गोरे, अशोक ढोले, शेषराव तांबे यांच्यासह इतर मान्यवरांची उपस्थिती होती. दिवसभरात जवळपास साठ ते सत्तर जणांनी रक्तदान केले, तर पसायदान सेवा प्रकल्पासह अनेक ठिकाणी अन्नदान देखील करण्यात आले. बीड शहरातील बार्शीनाका परिसरातील एम एस कन्स्ट्रक्शनचे संचालक सातिराम ढोले पाटील हे दरवर्षी आपला वाढदिवस वेगवेगळ्या उपक्रमांनी साजरा करत असतात. यावर्षी देखील भव्य दिव्य असे रक्तदान शिबिर व अन्नदान कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. याचबरोबर अवांतर खर्चाला फाटा देत आपल्या वाढदिवसानिमित्त काहीतरी सत्कर्म हातून घडावे यासाठी यावर्षी देखील सातिराम ढोले पाटील यांनी अत्यंत भव्य दिव्य अशा प्रकारचे रक्तदान शिबिर तसेच अन्नदान कार्यक्रम आयोजित केला होता. त्यांना मानणारा मोठा वर्ग असून त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी दिवसभर मान्यवरांनी गर्दी केली होती. सातिराम ढोले पाटील यांनी अगदी शून्यातून आपले विश्व निर्माण करत कर्तृत्व सिद्ध केले आहे आणि एम एस कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून त्यांनी बीड शहरातील अनेक तरुणांना रोजगार देखील उपलब्ध करून देण्यात आला आहे.
नमस्कार, मी सातिराम ढोले. आज माझ्या वाढदिवसानिमित्त आम्ही भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केलं आहे. तरीही आमचे आदरणीय डॉक्टर ज्योतिताई मेटे, ज्योतिताई विनायकराव मेटे हिच्या हस्ते आज सकाळी साडे दहाच्या आसपास आम्ही रक्तदान शिबिरला सुरुवात केली. त्याच्यानंतर एवढ्या उन्हाची तीव्रता असताना पण आमच्या या तरुण बांधवांनी सगळ्यांनी सहकार्य करून आम्हाला रक्तदानाला सहकार्य केलं. आता चाळीसच्या पुढं रक्तदान झालं, इथून पुढंही चालू आहे. तरीही
दरवर्षी आम्ही सातिराम अण्णा ढोले यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम घेऊन समाजाला त्याच्यापासून फायदाच मिळेल अशा हिशोबाने आम्ही वाढदिवस साजरा करीत असतो. यावर्षी हे भरघोस कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तरी रक्तदान शिबिराला चौवेचाळीस डिग्री तापमान असतानाही अन्नावर प्रेम करणाऱ्या त्यांच्या सहकार्याने येऊन स्वतः रक्तदान शिबिराला यशस्वी करीत आहे. तर साठचं आमचं टार्गेट आहे, तरी पन्नास जणांचं रक्तदान शिबिर आतापर्यंत होत आलेलं आहे. तरी असं त्यांचं सहकार्य आम्हाला लाभन व त्यांचा वाढदिवस आम्ही दरवर्षी सामाजिक उपक्रम घेऊन समाजाला आधार देण्याचं काम सातत्याने करीत राहू. धन्यवाद.
कारण.